प्रभाग 8 मध्ये दर्जेदार कामाबद्दल ग्रामस्थांच्या वतीने सत्कार. मोहरम मार्गातील प्रमुख समस्या अनेक वर्षानंतर मार्गी. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या कडेगाव मोहरममधील इनामदार शेख ताबूत हा सर्वात अडचणीतून मार्ग काढत भेटीसाठी जात असतो. त्या ताबूत मार्गातील अडचण दूर करण्यासाठी प्रभाग क्रमांक 8चे नगरसेवक पैलवान अमोल डांगे यांनी इनामदार वाडा ते पत्रकार परवेज तांबोळी यांच्या घरापर्यंत बंदिस्त गटार व रस्ता काँक्रिटीकरण काम आपल्या फंडातून मंजूर केले होते. काही दिवसांपूर्वी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व संग्रामभाऊ देशमुख यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन झाल्यावर कामाला सुरुवात झाली. प्रभागातील ग्रामस्थांनी मोहरम यात्रेपूर्वी हे काम पूर्ण करण्याची विनंती केली होती. त्याची दखल घेत नगरसेवक पैलवान अमोल डांगे यांनी कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सदर काम हे स्वतः उभे राहून दर्जेदार करून दिले. त्याबद्दल प्रभाग 8 मधील ग्रामस्थांनी सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, नगराध्यक्ष धनंजय देशमुख, नगरसेवक पैलवान अमोल डांगे यांचा सत्कार केला. यावेळी इम्तियाज उर्फ बाळूभैया शेख, गणी तांबोळी, दिलावर इनामदार, दिलावर शेख, इसाक इनामदार, सलीम इनामदार, सादिक इनामदार, संदीप गायकवाड, जगदीश लोखंडे, संतोष डांगे, नगरसेवक निलेश लंगडे, हिंदुराव यादव, प्रकाश नलवडे, सुहास कराडकर, महेश देशमुखे, संभाजी देसाई, प्रकाश शिंदे, तोसिफ इनामदार, कंत्राटदार राकेश जरग यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.